नमस्कार. आज अ, शनिवार चोवीस तारखेला एस एम जोशी सभागृहात आपण pune हाऊसिंग फेडरेशन आणि maharashtra इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या संयुक्त विद्यमाने आपण एक पुण्यात वर्कशॉप घेतलेला आहे, सेमिनार. त्याला उत्तम प्रतिसाद आहे. पुणेकरांना redevelopment, self development, conveyance, election कशा घ्यायच्या या society च्या लोकांसाठी आणि अपार्टमेंटच्या लोकांसाठी अवेअरनेस करण्यासाठी आपण कार्यक्रम घेतलेला आहे. बरेच लोक त्यात उत्सुक आहेत. त्याच्यात अनेक आर्किटेक्ट्स आहेत, ॲडव्होकेट्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि सगळ्यांचा सहभाग आहे. अर्थातच त्यासाठी सगळ्या society चे पदाधिकारी आहेतच, त्यांच्यासाठी या परिसंवादाचा नक्कीच उपयोग होईल असं मला माहिती आहे. आजच्या कार्यक्रमाला आपल्या अ, नवीन जे रावसाहेब आहेत त्यांचं काही कारणामुळे येऊ शकणार नाही आहेत, पण कवडे साहेब जे अनेक चार वर्ष गेले सहकारी आयुक्त होते, त्यांना आपण सेंड ऑफ देत आहोत. जरी ते पुढच्या महिन्यात रिटायर असेल तर ते आता सहाय्यक आयुक्त म्हणून झालेले आहेत. आपल्या राज्यसभेवर नवीन आपल्या बिनविरोध त्यांची निवड झाली आहे या प्राध्यापिका मेधाताई कुलकर्णी, त्यांचाही आपण सत्कार करणार आहोत. pune जिल्ह्याचे कलेक्टर श्री सुहास दिवसे, डॉक्टर सुहास दिवसे, त्यांनी आता पदा चार्ज घेतलेला आहे आणि ॲक्टिव्हली आता पुण्याचं सगळ्याचं विकासाचं इंजिन सगळ्या या तिघांच्या हातात आहे, तर त्यांचा आपण सत्कार करणार आहोत.
This is uh, Doctor Mahendra Sonawane, uh, architect and principal, director of S B Patil College of Architecture and Design. आज maharashtra एज्युकेशन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे रिडेव्हलपमेंट अँड सेल्फ रिडेव्हलपमेंटवरती कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. या कॉन्फरन्ससाठी अ, अनेक बिल्डर्स, अनेक आर्किटेक्ट्स, अनेक प्रोफेशनल्स आणि अनेक सोसायटीजचे चेअरमन्स या कार्यक्रमाला आलेले आहेत. वी आम्ही अकॅडमिक पार्टनर या कॉन्फरन्ससाठी आहोत.
maharashtra आर्थिक विकास महामंडळ आणि pune हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने अतिशय सुंदर अ, आणि आवश्यक असलेला असा हा अभ्यास वर्ग या ठिकाणी होतोय. या वर्कशॉपला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. I S अधिकारी असतील किंवा अन्य त्या त्या क्षेत्रातले अ, वरिष्ठ असे अ, लोक असतील तर त्यांच्या सगळ्यांचं मार्गदर्शन इथे लाभणारे, प्रश्नोत्तर होणार आहेत. या सगळ्या अभ्यास वर्गातून एक निष्पन्न होईल, जसं की आपण म्हणतो की pune शहरामध्ये आता डेव्हलपमेंटला जागा शिल्लक नाही आणि रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात करणं हीच अ, काळाची गरज आहे. तर रिडेव्हलपमेंट आणि सेल्फ रिडेव्हलपमेंट याच्यामध्ये अ, जर काही त्रुटी असतील, काही अडचणी लोकांना जाणवत असतील तर त्या अडचणी दूर करण्याचं काम अ, या मार्गदर्शनामधून मिळणार आहे. त्यामुळे मी सुहासजी अ, पटवर्धन आणि रुपदेजी आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देते की नागरिकांसाठी आवश्यक असलेला असा हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला.
आमचे मिलिंदजी यांनी टी व्ही टेन या चॅलेंजवर आपले ने-, माझे मित्रच आहेत आणि ते नेहमीच आमचं इंटरव्ह्यू घेत असतात, फ्री ऑफ कॉस्ट सगळीकडे पाठवत असतात. त्यांना परत एकदा शुभेच्छा. टी व्ही टेन लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय सहकार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.